बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
मी शेतकरी पुत्र सयाजी किसनराव हुंबे. सध्या विधानसभेची रणधुमाळी चालू असल्यानं सध्या आपल्या पंचायत समिती अंतर्गत जे महाराष्ट्र उद्योन्नती बचत गटाच्या माध्यमातून महिलांना एकत्रित करण्यासाठी सी आर पीची नेमणूक केलेली आहे. या सी आर पीमार्फत त्यांना त्यांच्या ऑफिस लेवलचा कामकाज, पंचायत समिती हे शासकीय विभाग असताना या शासकीय विभागाच्या कर्मचाऱ्यांना, आशा वर्कर या शासकीय विभागाच्या कर्मचाऱ्यांना आपल्या भूमपरांडा वाशीमधील राजकीय पुढारी किंवा राजकीय हस्तक हे या महिलांचा महिलांचं एकत्रीकरण करण्यासाठी, या महिलांना आमिष दाखविण्यासाठी हा या महिलांकडून काम करून त्यांच्यावर अतिरिक्त बोज टाकत आहेत. यात सर्वसाधारण सी आर पीला मनात इच्छा नसतानाही काम करावं लागत आहे, पण आपल्याला कुठंतरी कामाशी निगडीत आहे, आपल्याला कामापासून वंचित राहू नये, पोटाची खळगी भरायची आहेत, त्यामुळे या सी आर पीला मजबुरीने हे काम करावं लागत आहे. हे ज्यावेळेस माझ्या निदर्शनास आलं किंवा काही जणांकडून माझ्या कानावर आलं, त्या अनुषंगाने मी भूम तहसीलदार साहेब असतील, भूम पंचायत समिती असेल, परांडा पंचायत समिती असेल, परांडा तहसीलदार साहेब असतील, वाशी तहसीलदार साहेब असतील, वाशी पंचायत समिती बी डी ओ साहेब असतील व आपल्या उपविभागीय अधिकारी मॅडम असतील, यांनाही माझं मी असं एक निवेदनाने पत्र दिलं आहे. या पत्रामध्ये मी या बचत गटाच्या महिला सी आर पी महिलांना समज देण्याची व पूर्वकल्पना देऊन तुम्ही त्यांच्याकडून माहिती घेण्याचे काम सांगितलं आहे. त्याच अनुषंगाने मी निवेदन दिलं आहे. त्या निवेदनात मी सविस्तर असं लिहून त्यांना दिलेलं आहे. त्या अनुषंगाने जर या ऑफिस लेवलवरती कारवाई नाही झाली तर तीस सप्टेंबर वार सोमवार रोजीपासून मी एस डी ओ मॅडमच्या S D O madam Bhoom यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करून आंदोलन करणार आहे, असा इशारा मी यामार्फत शासनाला दिला आहे. तरी मी या अनुषंगाने एवढंच सांगेल की शासनानं पंचायत समिती स्तर असेल, तहसीलदार स्तर असेल किंवा कलेक्टर साहेबाचा स्तर असेल, या तिन्ही स्तरावरती सर्व चौकशी करून या महिलांना होणारा अन्याय व या महिलांवर पडणारा अतिरिक्त राजकारणी लोकांचा बोजा कमी करण्याचं काम करता ही अपेक्षा व्यक्त करतो.